राम राम, जय खानदेश. तर आज मी एक नवीन देशमा आयले आणि या देशनं नाव आहे कॅनडा आणि ज्या शहरमा मी आता उभा आहे त्या शहरनं नाव आहे क्युबेक. तर आपण आता क्युबेक हे शहर फिरणार आहे, तर चला. आणि इकडे तुम्हाला दिसरा नशीन की सगळ्या बिल्डिंगा वगैरे आहेत आणि या बारीक गलीमा मी आता जायरानो, का बर की एक गैरी उंच आणि गैरी पॉप्युलर बिल्डिंग आहे. आपण तिकडे जायरानो, तुमले ती बिल्डिंग मी दावसू. तुम्ही ही जागा देखू शकतास की इकडे सगळा वेगवेगळ्या टाईपना शॉप वगैरे आहेत आणि एकदम जुन्या अशा बिल्डिंग आहेत. म्हणजे या दगडसवरून तुमले समजी राहणार असेल, अप्रतिम अशी जागा आहे ही. आणि रेस्टॉरंट वगैरे थीम तुम्ही देखा की म्हणजे एकदम साधा सस्ता आणि एकदम डीम लाईटेसने लायलेत, ज्या की गैरा सुंदर असा वाटरानात, म्हणजे आकर्षित वाटरानात. आणि हाऊ एक स्टॅच्यू आहे, स्मारक. खरंच सुंदर अशी जागा आहे. तिकडे एक फुगा लायले तेसनी, जो की एक बेबी ना आहे की तो खिडकीमधून रूमले देख राहना, असं तेसने जावाना प्रयत्न करेले. गैरी जबरदस्त ती जागा वाटरानी जर तुम्ही देखशात तर. आणि गैरी गर्दी या जागावर आहे. आणि ही भिंत तुम्ही देखा की म्हणजे फोटो काढासाठी तेसने ही भिंत फ्रेम करेल की म्हणजे असं वाटरा ना की रिअल बिल्डिंग आहे, पण ही एक प्लेन भिंत आहे की जिले तेसनी पेंटिंग करेल अशी. वाव. जेव्हा मी लांबून उनू ना, तो मला असं वाटे की एक माणूस आणि एक बाई गॅलरीमा उभी आहे, पण जेव्हा मी जवळ उनू तो मला समजणं की तेसनी एकदम जबरदस्त अशी पेंटिंग करेल या भीतवर. म्हणजे एक बिल्डिंगनी प्लेन भीत आहे आणि त्या भीतवर तेसनी हाई पेंटिंग करेल. एक गैरी मोठी भिंत आहे, ज्या बी कलाकारनी काढेले, हॅट्स ऑफ, जबरदस्त असं ते दावाना प्रयत्न करेल. म्हणजे ॲज it इजच सगळ्या गोष्टी ज्या जटे रावायला पाहिजे ना तडे आहेत त्या गोष्टी. सुंदर. त्याच गलीमा एक जागा आहे की तिकडे तेसने सगळं काही असं म्हणजे जुनी थीम ठेवाना प्रयत्न करेल, जसा की दरवाजा, या भिंत आणि त्या दगड, की असं वाटरा ना की एक धाकलं पोरगे खिडकीमधून देखरान बुवा घरमा आणि त्यांना मागला तो चर्च. म्हणजे खरंच गैरी देखासारखी जागा आहे. आणि हाई जी जागा आहे ती या भीतलेच लागी सन की म्हणजे जवळपास आहे सगळं काही. आणि बाबा इकडे गिटार वाजरा ना, म्हणजे या लोकसकडे एक वेगळी कला आहे आणि त्या कलाले ना तेसले असं नाही की पैसाच नाही कमी आहे त्यामुळे ते इकडे टिपसाठी बसतस बुवा, नाही, तेसनाकडे ती कला पुरा जगले दावतस की तेसले काय काय येस बुवा. तर असा या लोक आहेत. तर ही जागा तुम्ही देखा, सुंदर. इकडे एक बेबी आहे की ते घरमा काय आहे ते देख ना. इकडे एक बेबी आहे की ते हवामा उडराना असं तेसने दायले. आणि इकडे एक बेबी आहे की जसं तात्या विंचू धाबावर चढी जास ना, बस सेम तसंच ते चढी सन इकडे देख ना. आणि इकडे म्हणजे एक छोटा छोटा रेस्टॉरंट, गैरा सुंदर अशा त्या रेस्टॉरंटना थीम तेसने ठेवलेत, म्हणजे एकदम वेल, फुलं वगैरे झाडं लायलेत तेसने छोटा छोटा. आणि हे सेंटर आहे त्या जागानं की तिकडे तुम्ही देखू शकतास, म्हणजे फुलसमा वगैरे या जागासले तेसनी भरी टाकेले की सगळा फुलं वगैरे इकडे तुमले देखायला भेटते ना. आणि हो एक छोटासा चर्च आहे जो की बंद आहे आते, पण जागा खरंच गैरी अट्रॅक्टिव्ह आहे.
आणि इकडे हा सगळा रेस्टॉरंट ना समोर तेसनी भोपळा वगैरे ठेवलेत. म्हणजे आटली थीमच तशी आहे की म्हणजे गर्दी दिसरा नाही अशी तुमले रेस्टॉरंटमा. आणि हा सगळा भोपळा म्हणजे सांस्कृतिकच आहे की जे मी तुमले दाव होतं मागला व्हिडिओमा. आणि तुम्ही इकडे देखू शकतास की एकदम सुंदर अशी ही जागा आहे, गर्दीनी गैरी भरेल जागा आहे. मार्केट टाऊन आहे, अशी कोणतीच गोष्ट नाही जी तुमल्या आडे भेटावणी. तर या सगळ्या शॉप वगैरे आहेत की तिकडे म्हणजे सगळ्या गोष्टी तुमले भेटतील. आणि परत इकडे एक बाबा आहे की ते काहीतरी वेगळं वाद्य वाजी राहणार, म्हणजे गैरा कलाकार लोक आहेत त्या देश. जर तुम्ही देखशात तर गैरा कलाकार लोक आहेत आडे. गैरा क्राऊडेड मार्केट आहे ही की म्हणजे सगळी गर्दीच गर्दी आहे इकडे. आणि हाई गर्दी तुम्ही देखा, अरे बाप, निस्ती गर्दी आहे. आणि वरे जर तुम्ही देखशात ना, जबरदस्त अशी जागा आहे. आणि ज्या बिल्डिंगबद्दल मी तुमले बोल राहतो ना, तर ती आहे वरे, तर आपले वरे जाणे आते. आणि या गलीमधून मी आते जाय राहू वरे. तर तुम्ही देखू शकता इकडे की म्हणजे सगळा रेस्टॉरंट वगैरे आहेत आणि बाकीना कपडासना शॉप वगैरे तुमले इकडे देखायला भेटतील. पण अप्रतिम अशी जागा आहे, म्हणजे गैरी जास्त गर्दी तुमले इकडे देखायला भेटेल की म्हणजे सगळं अलग अलग देशासना लोक आहेत आडे, अलग अलग कलरना लोक आहेत. तर इकडे तुम्ही देखा की म्हणजे रेस्टॉरंटने एक वेगळं मार्केट आहे इकडनं, जे की गैर जास्त जाम, म्हणजे इतनी पब्लिक आहे इकडे भयान. तर तुम्ही इकडे देखू शकतास की म्हणजे वरे जावासाठी एक जागा आहे सुंदर, खरंच अप्रतिम ही जागा आहे. तर तुम्ही इकडे देखू शकतास म्हणजे पुरी गर्दी इकडे जाई राहणी, का बर की मेन टाउन how आहे. आणि जी बिल्डिंगबद्दल मी तुमले बोल राहतो ना, तर ती वर, तर आपण आता तिकडे जावाना प्रयत्न करसू. तर आता पायऱ्या चढीसन मी जाय राहू वर आहे, म्हणजे पायऱ्या बी एसनी पुऱ्या लाकूडना बनायलेत. जर तुम्ही देखशात तर इकडे एसनी इथला मॉडर्न जागावर या लाकूडना पायऱ्या वगैरे ठेवलेत ज्या त्या तुम्ही देखू शकतास. तर एसनं म्हणणं असं आहे की म्हणजे या लोक कितला बी नवीन राहणार तरी बी या जुन्याच गोष्टी ठेवतील आणि आपला लोक जुन्या गोष्टी फेकी देतस, नवीन आणतस, पण यसले त्यांनी किंमत गैरी जास्त आहे. तर इथला खालून मी जो पायऱ्या चढत चढत होतो ना, तो मला वाटणं की मी सप्तशृंगी माताना वणीना गड चढ राहनो बुवा, म्हणजे इथल्या पायऱ्या आहेत त्या लाकूडना सगळ्या बनायल, पण पुरी पब्लिक चढ राहणी त्यामुळे काही वाटणं नाही. आणि इकडे जर तुम्ही देखशात तर गैरी जबरदस्त अशी जागा आहे. तर मी या गर्दीनी जागावरून येले आणि इकडे आता मला चढणं आहे की म्हणजे पायऱ्या चढी चढी लंबा घुस जासू मी असेल मायणी उपाधी पायऱ्या संपीच राहण्या नाहीत, म्हणजे ती बिल्डिंग देखासाठी तुमले पायऱ्या चढण्यात चढण्यात तर असा विषय आटला. तर चला आता काय पर्यायच नाही त्यांसाठी. आणि आपण जितला वर चढसूत ना तर तिथल्या इंटरेस्टिंग ती जागा बनत जाय राहणी, का बर की देखा तुम्ही म्हणजे जितला वर हिरानू तिथली जास्त गर्दी इकडे आहे. जागा वगैरे गैरी जास्त सुंदर आहे, तुम्ही इकडे देखू शकता. आणि इकडे मागे तर पुरा समुद्रच आहे, जर तुम्ही इकडे देखशात तर मागे सगळा समुद्र आहे. आणि इकडे म्हणे आली शिप लागेल मागे, बाबानी टकली दिस राहते, मी तुमले शिप तयार आणतो पण.
म्हणजे जितल्या बी पायऱ्या आहेत ना, तिथल्या सगळ्या पायऱ्या तेसनी लाकुडन्या बनायलेत. तुम्ही देखू शकतास की म्हणजे कमी पायऱ्या नाही आहेत, दाबीसन पायऱ्या दाडे. तर सगळ्या पायऱ्या तेसनी लाकुडन्या बनायलेत. आणि जी वरली बिल्डिंग आहे ना, ती खरंच देखासारखी आहे. आणि आपण जवळच आहेत आता त्या बिल्डिंगना, तर चला. आणि तुम्ही इकडून त्या बिल्डिंगना नजारा देखू शकतास, म्हणजे अजून थोड्या पायऱ्या चढायला बाकी आहेत. आणि मी फायनली झाले त्या बिल्डिंगना समोर आणि तुम्ही देखू शकतास, अप्रतिम अशी ती जागा आहे. मला जहाजमधूनच आहे जागा दिसरान ती, तर तिकडून मी ठरायलेलो होतं की आता येणंच नाही बुवा आपल्या या बिल्डिंगकडे. आणि इकडे बी एक वेगळा टाऊन आहे, म्हणजे इकडे वरे चढा नंतर एक वेगळं शहर आहे. तर तुम्ही देखू शकतास, हाई ती बिल्डिंग आहे जी मी तुमले खालून दाई होती. आणि येसनी इकडे छोटंसं एक गिफ्ट शॉप बनायले आणि वरे कॅनडाना ध्वज तुमले दिसराना अशीन. खरंच अप्रतिम जागा आहे ही. आणि तुम्ही इकडे देखू शकतास की म्हणजे इकडे बी गैरी जास्त गर्दी आहे, मेन टाऊन तर इकडेच आहे. हाय बिल्डिंग तुम्ही जवळून देखा, एकदम जुनी आणि गैरी फेमस आटली बिल्डिंग आहे ही. आणि जागावर तुम्ही देखू शकतास की म्हणजे गैरा लोक इकडे वर आहे बिल्डिंग देखासाठी येलेत. आणि त्या बिल्डिंगना खालीच एक स्टॅच्यू आहे, जो बी गैरा जास्त जुना आणि गैरा सुंदर असा स्टॅच्यू आहे. तुम्ही देखू शकतास, सुंदर अशी जागा आहे. आणि तिकडे तेसनी बराच ध्वज वगैरे लायलेत वेगवेगळा. आणि या बिल्डिंगना एरियावरून मी आता खाली जर तुमले नजारा दावसू ना, तर तो काहीतरी असा आहे की म्हणजे मनावाली जहाज मागे लागे. एकदम शहर ना शहर येते की आम्ही आता युरोपवरून पोची झालेत कॅनडा आणि कॅनडावरून जाणार आहेत अमेरिका. तर आता तर खाली जहाज लागेल आणि त्या जहाजवरून मी पायी पायी येले इथला वर आहे की म्हणजे वाटरानं ते जवळ आहे, पण खरंच जवळ नाही आहे, गैर जास्त दूर आहे ही जागा. पण सुंदर अशी ही जागा आहे आणि हवा बी गैरी अप्रतिम इराणी वर आहे आणि गैरी जास्त पब्लिक आहे इकडे. तर त्यामुळे म्हणजे काहीतरी नजारा वेगळाच आहे आटला. जहाजना विषय असा आहे की रात्रभर चालत जहाज आणि दुसरा दिवस थांबस एक देशमा, त्यानंतर एक दिवस पुरं थांबानं आणि परत रात्रभर चालस आणि दुसरा दिन दुसरा देशमा भिडाय देस कॅप्टन. म्हणजे जवळजवळ देश आहेत, तर एक दिवसमा आम्ही एक देश फिरिलेतच. पण हाई जी जागा आहे क्युबेक म्हणीसन कॅनडामध्ये, इतली मोठी जागा आहे आणि इतल्या गोष्टी आहेत आडे देखासारख्या की म्हणजे इकडे ओव्हरनाईट आणि ओव्हर डे थांबणार आहेत, म्हणजे पुरा दिवस आणि पुरा रात्र थांबणार आहेत आणि कालदी दिवसभर समुद्रामा राहसू. तर असा काहीतरी विषय आहे. तर मी तुमले जहाजमधला बी व्हिडिओ थोडा थोडा करीन टाकीसन धावणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करी ठेवा आणि पुरा व्हिडिओ देखत जा, म्हणजे तुमले सगळा अपडेट बनावायला भेटत राहतील. अहो भाऊ बी इकडे गिटार वाजरा, त्याला सांगू का झुमकावाली लावाले? का रे भाऊ, झुमकावाली लावस का? आसराना झालो तो. <laughs> त्याने ऐकेले वाटतं ते गाणं. तुम्ही जिकडे जाशात तिकडे तुमले काही ना काही वाजणारा लोक इकडे भेटतील. म्हणजे लोकसले म्युझिकनं गैर येडे आटला लोकसले. आणि ही जागा तुम्ही देखा की म्हणजे पुरा रेस्टॉरंट आहे तिकडे, म्हणजे रेस्टॉरंटनं भरेला ही जागा आहे. म्हणजे एकदम ऊनमा बशीसन दारू पिरा दाटे, ते बी रोडवर बशीसन. <laughs> म्हणजे असं नाही की चुपचाप गयात बुवा वरल्या पोलीसवरनी मारली थोडीशी, नाही नाही नाही. म्हणजे एक वेगळा लेवलना लोक आहेत की त्या म्हणजे घरमा बशी बी पेतस आणि बाहेर बशी बी पेतस. पेस तर पेस, म्हणजे असं येतेस ना, त्यातले लपी छपी काही गरज नाही. आणि एक गाडी तुम्ही देखा, हो हो हो.
भाई साहब, शोरलेन जबरदस्त आहे ना. म्हणजे या बिल्डिंगना खालीच ती गाडी लायले, म्हणजे नजाराच काहीतरी वेगळा. म्हणजे अशा गाड्याच लेली सण सगळा पोरसले एक वेगळं अट्रॅक्शन रास. जर तुमले माहिती असेल तर या गाडीनं नाव तुम्ही कमेंटमा सांगा, मी तुमले ते दावणार नाही आहे. तर ही जागा तुम्ही देखा, म्हणजे गर्दीनी भरेल ही जागा आहे. आणि जर तुम्ही पुढे देखशात तर हाय बी गली, म्हणजे ही पुरी गली ना गली, म्हणजे आपलं जेवढं गाव रास ना तेवढी गली फक्त रेस्टॉरंटनी आहे, खावा पिवानी आणि दारूसनी आहे. आणि ही जी बारीक गली आहे ना, तर हे सगळ्या पेंटिंग आणि फ्रेमसनी गली आहे. तर तिकडे आपण थोडासा राऊंड मारूत. म्हणजे एकदम अप्रतिम आणि गैरी अँटिक डिझाईन तेसनी काढायला सगळ्या गिटार वगैरे, म्हणजे बऱ्याच गोष्टी सगळं काही तुम्हाला इकडे देखायला भेटेल. सुंदर अशी जागा आहे ही. म्हणजे नॉर्मल रोड आहे. आणि जर तुम्ही इकडे देखशात तर कोपरामा तेसने असा स्टॅच्यू बनाय दिले, जो की बाहेर पाहिजे होता. एवढा अप्रतिम स्टॅच्यू आहे, पण तेसने तो एकदम कोपरामा लाई दिले, म्हणजे नो इंटरेस्ट आहेत त्या. आणि इकडे तुम्ही देखा, म्हणजे मेन रोडना शेजारले या सगळ्या हॉटेलच आहेत. म्हणजे इकडे हॉटेल रेस्टॉरंटना गैरा तगडा बिझनेस आहे की येणारून समजी राहणं की टुरिझम. म्हणजे ती गली जर तुम्ही देखी असेल ना, पुरी गली रेस्टॉरंटनी भरेल होती आणि पुरा रेस्टॉरंट माणसंच ना खचाखच भरेल होतात. म्हणजे बिझनेस खरंच गैरा तगडा आहेस ना. इकडे आजी ट्राय करा आणि हुक माती रिंग अटकाळासाठी, पण लांब लांब पर्यंत काहीच संबंध नाही. तर आता बाबा म्हण राहणार तुनकन भावनी मी टाक सुदलय टाका ना बोरई. नाही नाही, आजी खरंच आणि आजी राहू दे, आजी राहू दे. नाही ना, बाबांना सांगवतं नाही भाऊ, का रे भाऊ बाबा. आणि क्युबेक शहर ना ATM देखा, म्हणजे आपल्याकडला हापका तरी मोठा आहे पाणी ना, एवढं ATM आहे त्यांना. म्हणजे असं वाटा ना की चिल्लर ठेल असेल थोडीफार, म्हणजे <laughs> रोडवरच नाही ATM लाई दिले आणि ते बी एकदम छोटंसं तुम्ही देखू शकतास. तर कॅनडा या देशमधलं क्युबेक शहर तुमले कसं वाटलं कमेंट करीन नक्की सांगा आणि व्हिडिओ भरभरीसन शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटणार आहेत. जय खानदेश.